AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हे पोलिसांच्या मारहाणीत शहीद झाल्याने आणि बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याने तसेच संसदेत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह व बेताल वक्तव्य केल्याप्रकरणी शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी आलापल्ली येथे जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार नरेंद्र दाते यांच्या मार्फतीने राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले. मोर्चा आलापल्ली येथील संघमित्रा बुद्धविहार येथून काढण्यात आला. आलापल्ली येथील मुख्य चौकातून वीर सावरकर चौक येथून वीर बाबुराव चौकात मोर्चाची सांगता आली. त्यानंतर मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. मोर्चात हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची खाली करो, परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी व बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, अमित शहा यांनी जनतेची जाहीर माफी मागावी, गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशा प्रकारे नारेबाजी करून एकमुखी व तीव्र मागणी जनआक्रोश मोर्चातून लावून धरण्यात आली. त्यानंतर अहेरीचे नायब तहसीलदार नरेंद्र दाते यांच्या मार्फतीने राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्याकडे मागण्यांचे निवेदन पाठवण्यात आले. तात्काळ न्याय न मिळाल्यास अजून मोठ्या स्वरूपात जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मोर्चात संघमित्रा बौद्ध विहाराचे पदाधिकारी, नागसेन बौद्ध विहाराचे पदाधिकारी, ज्ञानप्रसारक मंडळ अहेरीचे पदाधिकारी, बोधिसत्व सामाजिक विकास मंडळ अहेरीचे पदाधिकारी, पेरमिली येथील बौद्ध समाज मंडळाचे पदाधिकारी तसेच आलापल्ली, अहेरी, नागेपल्ली, चेरपल्ली येथील समाज बांधव व विविध पक्षातील शिवफुले, शाहू, बिरसा मुंडा, आंबेडकर प्रेमी तसेच राजकीय सामाजिक पदाधिकारी उपस्थित होते.